विद्यार्थी आणि तरुणांना अंमली पदार्थाचे व्यसन लावणाऱ्या तसेच हे पदार्थ विक्री करणाऱ्या चौघांना जुना राजवाडा पोलिसांनी अटक केली आहे. रोहित बसुराज वसमनी वय चोवीस, अनिल संतराम नंदीवाले वय एकतीस, राहणार दोनवडे तालुका करवीर, मनीषा महेंद्र गवई वय पंचवीस, राहणार नवी मुंबई, एडमंड दिलीप स्पेन्सर परेरा वय चोपन्न, राहणार नवी मुंबई अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणात गोवा आणि मुंबईतील टोळी स्थानिकांच्या मदतीनं हे काम करीत असल्याचे निष्पन्न झालंय. पोलिसांनी या आरोप्यांकडून एक किलो दोनशे ग्रॅम गांजा आणि कार असा सतरा लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. तर यांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.
फेब्रुवारी महिन्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री महेंद्र पंडित सर यांनी एन डी पी एस विरुद्ध, अवैध अंमली पदार्थाविरुद्ध मोहीम हाती घेतली होती. त्या मोहिमेअंतर्गत राजवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सात फेब्रुवारीला रोहित वसमनी नावाचा एक आरोपीला आम्ही अटक केली. त्याच्याकडून साधारणतः बाराशे ग्रॅम गांजा आणि दोन ग्रॅम एम डी त्याकडून मिळालेला आहे आणि त्याच्याविरुद्ध एन डी पी एस अंतर्गत गुन्हा दाखल आहे. मग त्याच्याकडे चौकशी केली असता हा एम डी कुठून आलेला आहे, तर त्यांनी त्याच्याच गावातला अनिल नंदीवाले ह्याच्याकडनं आणल्याचं सांगितलं, परंतु अनिल नंदीवाले हा फरार होता. अनिल नंदीवाले आणि रोहित वसमनी यांचे बँक डिटेल्स आणि मोबाईल डिटेल्स यांचं एक तांत्रिक ॲनालिसिस केलं आणि ॲनालिसिसमध्ये असं लक्षात आलं की अनिल नंदीवाले जो आहे तो मुंबईची मनीषा गवई आहे हिच्याकडनं तो एम डी खरेदी करत असावा असा आमचा संशय झाला. आणि मग ह्या दोघांच्या तपासासाठी पथक जे आहे त्याच्या माहितीवरून गोव्याला रवाना झालं. परंतु गोव्याला जात असतानाच पथकाला माहिती मिळाली, आमच्या पी एस आय गळवे ही ज्या डी बीची इन्चार्ज त्यांना माहिती मिळाली आणि पथक गोव्यावरनं परस्पर मुंबईला गेलं. मुंबईला गेल्यानंतर अनिल नंदीवाले आणि मनीषा गवई ह्या दोघांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यावर त्यांच्याकडनं अशी माहिती मिळाली की हे दोघेही जे आहेत ते एडमंड परेरा जो आहे त्याच्याकडनं हे खरेदी करतात, हा मूळ गोव्याचा राहणार आहे. मग ह्यालाही ताब्यात घेतलं. त्याच्याकडनं अकरा ग्राम एम डी आणि ग्रँड व्हिटारा गाडी मिळाली. तसं एकूण अनिल नंदीवाले, मनीषा गवई आणि स्पेन्सर परेरा ह्या तिघांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून टोटल बाराशे ग्राम गांजा, चोवीस ग्राम एम डी, एक ग्रँड व्हिटारा कार आणि दोन मोपेड ॲक्सिड असे टोटल सतरा लाखाचा मुद्देमाल जो आहे तो जप्त केलेला आहे. हा स्पेन्सर परेरा जो आहे तो शाहूपुरीच्या पूर्वीचा एक एन डी पी एसचा गुन्हा आहे, त्यात तो फरार आहे. आणि अनिल नंदीवाले जो आहे तो कराडचा एक एन डी पी एसचा गुन्हा आहे, त्यात तो फरार आहे. अशा पद्धतीनं एक एन डी पी एसची बॅकवर्ड लिंक शोधण्यात आम्हाला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे. ते अजून पोलीस कस्टडीमध्ये आहेत, त्यांच्याकडे तपास सुरू आहे. अजून बॅकवर्ड लिंक शोधण्याचा मी प्रयत्न करीत आहे. निश्चित आंतरराज्य म्हणता येईल, कारण याचं मुख्य कनेक्शन जे आहे गोवा आहे. गोवा आणि मुंबई असं हे कनेक्शन आहे. ह्या दोन राज्य दोन शहराच्या कनेक्शनवरनं हे चालू असतं. हे.
ही कारवाई पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशांत घोलप, अतुल देसाई, निलेश नाजरे व यांच्या टीमने केली.